लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी लाडक्या बहिणींसाठी कर्ज योजना आणली आहे लवकरच या योजनेचा लाभ लाडक्या बहिणींना मिळणार असून कर्ज योजनेसंदर्भात जलद गतीने हालचाली होत असल्याचे अजितदादा यांनी सांगितले अकरा मे रोजी मुखेड तालुक्यातील चव्हाणवाडी येथील शेषराव चव्हाण आणि सुशांत चव्हाण यांच्या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी अजितदादांनी या योजनेची माहिती दिली

तुम्हाला त्याच्यात मदत होते उलट आम्ही त्याच्यात नवीन प्रस्ताव आणलेला आहे काही बँका पुढे आणलेल्या आहेत नांदेड जिल्हा बँकेशी पण मी बोली काही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका चांगल्या तिथं आमचे दर महिन्याला तीन हजार रुपये त्या भगिनीला जातात त्याच्याऐवजी त्या भगिनीला त्यांनी तीस ते चाळीस हजार रुपये द्यायचे आणि हप्ता ह्याच्यात त्यांचा जाईल चाळीस पन्नास हजार रुपयाचं जर तिला झालं तर त्याच्यातनं ती माझी बहीण काही नात काही स्वतःचा व्यवसाय करू शकेल आणि त्याच्यात स्वतःचा कुटुंब तरी उभं करू शकेल एक होऊ शक्य महाराष्ट्रात काही बहिणीने केलंय मला माझ्या बांडेच्या मला माझ्या चवळवळीच्या परिसराच्या बहिणीला सांगायचंय तुम्ही पण त्या गोष्टीचा विचार करा मी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना आमदारांना माझ्या आमदारांना पदाधिकाऱ्यांना माझ्या महिला भगिनींना पण सांगणार किती, किती सांगून प्रश्न काही कार्यक्रम द्यावा लागतो आणि तशा पद्धतीचा कार्यक्रम आम्ही लोकांनी दिलेला आहे त्याचा स्वागत करून आपण त्याचा फायदा घेतला पाहिजे अशा प्रकारची माझी आपल्याला सगळ्यांना